हेक्टरी पंचवीस हजार रुपये बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. नेमकी आहे काय बातमी आपण सविस्तर बघूया, पण त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण की आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर आता समोर माहिती बघूया. हे बघा, सांगितल्याप्रमाणे आता सध्या याचे लिस्ट लागलेले मित्रांनो, दोन हजार तेवीसचा पीक विमा म्हणजे नुकसान भरपाई आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक असं जी आर प्रसिद्ध केलं आहे. कारण काय माहिती आहे का, आपल्याला माहिती आहे जर आपलं ह्या हंगामामध्ये नुकसान झालं तर त्याचे पैसे आपल्याला पुढच्या हंगामामध्ये, रब्बीमध्ये नुकसान झाले तर खरीपमध्ये आणि खरीपमध्ये नुकसान झाले तर रब्बी हंगामामध्ये ते पैसे उपयोग होण्यासाठी शासनाने मदत करत असतात. आता यामध्ये काही काही मदत करण्याचा शासनाने नुकताच विचार केला आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकमध्ये म्हणजे त्यांनी सांगितलं की दहा आठ दोन हजार बावीस रोजी मंत्रिमंडळ बैठक झाली होती. त्यानुसार राज्यातील जवळपास पूर, नैसर्गिक आपत्ती, गारपीट, अवकाळी पाऊस यामुळे शेती पिकाचे नुकसान झाले होते. अशा शेतकऱ्यांना पुढील बहात्तर घंटेच्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा होणार मित्रांनो. कारण का काही दिवसात लवकर विधानसभा लागणार आहे आणि त्याच्या अगोदर आपल्याला माहिती आहे आता दोन ते तीन दिवसात लोकसभा इलेक्शन लागणार आहे, म्हणजे आचारसंहिता लागणार आहे. त्याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झाले पाहिजे, कारण शेतकऱ्यांना एकतीस मार्चात हे पैसे एकदा पे आउट करणं अति गरजेचं आहे. कारण की पंधरा मार्चपासून शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्यासाठी शासनाने पाऊल उचलत आहे. आता याच्यासाठी मित्रांनो जवळपास सतराशे कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर केली. यासोबत शासनाने एक परिपत्रक सुद्धा काढले आहे. त्या परिपत्रकमध्ये सर्व डिटेल दिलेली, कपाशीसाठी, सोयाबीन, उडीद, तूर, मूग, मका कोणत्या पिकासाठी किती नुकसान भरपाई असणार आहे. आता आपण जिल्हे बघूया मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यांना किती मदत मिळणार आहे.